सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात केली आपण शेवळे डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या बाहेरून, कारण की प्राचीला आणले सलाईन लावायला. आजचा चौथा दिवस आहे तिचा. आता पहिलं सलाईन लावून घेऊया तिला आणि मग तिला आज न्यायला पण येत आहेत घरून, कारण की तिला आराम करायची गरज आहे. मग आता चला पहिलं सलाईन लावून घेऊ, आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. Ready to <laughs> saline. तर आता सलाईन चालू करायचं आहे मॅडमचं. रोजच्या 3 बाटल्या आहेत, 2 छोटी एक मोठी. आता इकडे सलाईन लावायचं. हे संपोसपर्यंत आज आपण थांबूया, कारण की आज आई आली नाहीये. ते सोडायला लागेल नाही का पहिलं? आउट नसेल. पहिलं इंजेक्शन सोडलं आणि आत्ता सलाईन लावायचं. थोडीशी चुनचुन होईल ना? चला आता सलाईन लावलेलं आहे. आता उरकलेलं आहे. पप्पांनी गाडी लावली आहे केपी मार्टपाशी. आता आपण जाऊया केपी मार्टमध्ये. थोडेसे ड्रायफ्रुट्स वगैरे पण घ्यायचे आहेत. <laughs> ड्रायफ्रूट वगैरे पण घ्यायचे. पप्पा चाललेत पुढं. आता आपली गाडी घेऊन जाऊया केपी मार्टला. मित्रांनो, आलोय आपण आता केपी मार्टमध्ये. प्राचीला थोडेसे ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहेत आणि पप्पांची गाडी पण इथे होती. आता आलोय आपण. चला आता ड्रायफ्रुट्स वगैरे घेऊ इथून. प्राचीला फ्रुट्स पण घेऊन देऊ काही, आणि मग काल्याचे पप्पा तिला घेऊन जातील काल्याला, आणि आपण जाऊ हॉटेलवर. चला आता पहिले केपी मार्टमध्ये जाऊया. मालक तर आहे प्राजक्ता पण आहे.
काय सांग आता सिद्धेश दादाला दोन आणायला आणि मार्कर पण घेऊन ये.
आणि आम्हाला घ्यायचे ड्रायफ्रुट्स. ते काय का बदाम घे ना, बदाम घे, काळे मनुके घे नाही. अयो निखिल, निखिल दिसला दिसला. हाय हाय. मित्रांनो, केपी मार्ट मधनं सगळं मटेरियल घेतलं. आता प्राची गेली आहे काल्याला. तिला जरा 4-5 दिवस आरामाचीच गरज आहे. इकडे पण आराम होत होता, पण जास्त काय हे होत नाही तिला, म्हणजे कसं तरी वाटतं की बाबा आपण बसून राहायचं. त्याच्यामुळे मग ती गेली काल्याला 4-5 दिवस. आता आपण जाऊया हॉटेलवर, कारण की आता वाजले दुपारचे 2, बराच उशीर झालाय. किरण आणि मावशी आहेत हॉटेलवर, तसं काही टेन्शन नाही, पण आता आपल्याला पण गेलं पाहिजे. चला मित्रांनो, आता भेटू डायरेक्ट आपल्या हॉटेलवर.
ती सगळी कामं उरकून आपण पोचलो आता हॉटेलवर. आता इथली कामं करून घेऊ पटापट. बराच वेळ झाला, आता वाजलेत 2:15. चला आता इथं पण काय काय ते पाहूया आपण पटापट आणि मग आज काय घडते मामाच्या गावात हे मी तुम्हाला दाखवतच राहील. मित्रांनो, आता आले पप्पांच्या साईटवर. टाकी भरायची होती पाण्याची, जी पप्पांच्या साईटवर आहे. म्हणजे काल जे आपल्याकडून, आमच्याकडून, म्हणजे माझ्याकडून, किरणकडून जो उद्योग झालेला वालतुटीला, तर ते काल आम्ही जॉईन करून ठेवलेलं आणि लगेच भरलं नाही, कारण की प्रेशर असतो खूप त्याला. मग आज आलो आम्ही हॉटेलवर, आल्या पहिले इकडे आलो, पप्पांची पाण्याची टाकी भरून घेऊ म्हटलं आणि मस्त ह्या टाकीच्याच सावलीला बसलेलो आहे मी. आणि इथनं लेण्याद्री बाप्पाचं दर्शन इतकं सुंदर होतंय ना, तुम्हाला मी आता दाखवतो. तुम्ही पण दर्शन घ्या बाप्पाचं. हे पाहू शकता तुम्ही आता, हे पाहू शकता तुम्ही गणपती बाप्पा. तुम्ही पण दर्शन घ्या मित्रांनो. लेण्याद्री गणपती बाप्पाचे हे जे समोर दिसतंय तेच मंदिर आहे. आज गर्दी पण आहे बऱ्यापैकी मंदिरात. आणि हीच ती टाकी ती आम्हाला भरायची. आणि इकडे आहे पप्पांचं ऑफिस. इथून किती सुंदर असा निसर्गरम्य जुन्नर दिसतो पहा तुम्ही. तिकडे शिवनेरी किल्ला आहे आणि असाच सेम व्ह्यू मामाच्या गावातून सुद्धा आहे. तर नक्कीच जर तुम्ही लेण्याद्रीला दर्शन करायला येत आहे तर Mamache Gav कृषी पर्यटनाला नक्की भेट द्यायला या आणि असा मनमोहक सुंदर वातावरणाचा आनंद घ्या. चला आता आपण पहिलं कामं करून घेऊ. टाकी आहे ती भरून घेऊ. चला मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि मगाशी किरण आणि मी गेलेलो टाकी भरायला, पण लाईटच नव्हती तिथं. आता परत जावं लागते वाटते. आणि इकडे आम्ही आलतो कारण की भरपूर कस्टमर आलेले आहेत आपल्याकडे आज. खेळण्यांच्या सेक्शनमध्ये पण आहेत काही, काही लॉन सेक्शनमध्ये पण आहेत. आता पाहूया त्यांना जर जेवण वगैरे करायचं असेल तर आपल्याकडे जेवण वगैरे केलं इथे तर आपण खेळण्यांचे वगैरे चार्जेस लावत नाही. आणि फक्त जर पाहायला आणि खेळायला जर कोणी येत असेल तर आपण 50 रुपये तिकीट लावतो एका व्यक्तीचे. तर आता पाहूया त्यांना कसं हे करायचंय आणि पुन्हा जाऊया, टाकी वगैरे भरून येऊया. संध्याकाळी पण बरेचसे कस्टमर असतील आपल्याकडे, त्याच्यामुळे तुम्ही कंटिन्यू राहा. मी काय काय घडते हे दाखवत राहील. मित्रांनो, पहिलं पाणी पिऊन घेतो, तहान लागली खूप. उन्हाचे दिवस आहे, पाणी पिणं महत्वाचं आहे. मित्रांनो, आता यांचं सगळ्यांचं खेळून झालेलं आहे. खाली पण काही कस्टमर आलेले आहेत, त्यांचं पण खेळून येतील आता ते वरती. रोजच अशी कोणी ना कोणी येत राहतं आपल्याकडं. आता मी तुम्हाला दाखवतो हे सगळ्यांनी खाली खेळण्यांचा कसा आनंद घेतलाय.
संध्याकाळचे 7 वाजलेत आणि जे खेळण्यासाठी आलेले सगळे कस्टमर गेलेले आहेत. आता जेवण चालू होते आपलं, म्हणजे चालूच असतं, पण रात्री जास्त करून आपल्याकडे कस्टमर असतात जेवायला, कारण की एकांती आणि खूप छान वातावरण होतं रात्रीचं. मित्रांनो, आमचा ढाबा रेडी झाला आहे कस्टमरसाठी. पाहू शकता तुम्ही इथं आता प्लेट वगैरे धुवून ठेवलेत, पण परत एकदा पुसायचं काम चालू आहे. आणि आज बरेचसे लोक, म्हणजे जवळजवळ 50-60 लोक खेळण्यासाठी आलेली. आपल्याकडं खेळण्याचे 50 रुपये चार्जेस घेतो आपण पर पर्सन. आता जेवायला पण काही कस्टमर येतील, त्याच्यामुळे आपलं सगळं रेडी करून ठेवतोय. मित्रांनो बघा कोण आले, अमित दादा.
हॅलो.
आणि मामाच्या गावाला भेट देण्यासाठी खुद्द मामा आलेत आज. <laughs> मामांना घेऊ द्या. मामाच्या गावाला भेट देण्यासाठी मामा आलेत. मामा <laughs> मामा आणि मामी.
हॅलो, हाय.
हाय मामा. मग काय म्हणता मामा?
काय नाही म्हटलं, आज जरा दिवसभर दमलो.
हा हा हा.
जावा म्हटलं मामाच्या गावाला. मामाच्या गावाला आलं ना, एक 10 मिनिटात लगेच इतकं रिलॅक्स होतं ना.
फ्रेश होते ना, <laughs> मावशी पण आल्यात, आई पण आली, मामी पण आल्यात.
एकदम मस्त वातावरण, छान वातावरण.
आज सगळी गँगच आली ना. तू आल्या आल्या डायरेक्ट पेपर बिपर अजून संपले नाही, पण शेट हिंडत आहेत.
रिलॅक्स व्हायला आलो मस्तपैकी रिलॅक्स. मावशी काय म्हणताय, मस्त रिलॅक्स व्हायला आलो.
रिलॅक्स व्हायला आले ना.
रिलॅक्स व्हायला आलो.
आणि अजून बघा कोण आले, आदू, मनू आणि पिंकी ताई.
हाय हाय कर ना.
आदू तो खेळाय. हाय.
हाय.
तू ब्लॉग पाहिला का त्या दिवशीचा आपला आदू?
आता बघितलं का?
<laughs> तो आल्याला खेळायला आलाय.
छान वाटतं ना? आणि खुश. आम्हाला जेवायचे बरं का रे.
हा, जेवायचंय जेवायचंय. आईची पार्टी आज.
बर्थडे पार्टी राहिली.
बर्थडे पार्टी आई, Birthday party राहिलेली आईची.
Birthday party, birthday party.
आई सगळ्या बहिणींना भावांना घेऊन आली बर्थडे पार्टीला.
Party.
असं आहे काय अॅनिव्हर्सरीची पार्टी काय? आज सगळे चालेत मामाच्या गावात.
ते नाही नाव विचार ना.
सगळे मस्त एन्जॉय करतात मामाच्या गावात सगळे. <laughs> जेवणाचा आनंद घ्या आता. हे आमची आजी. मग आजी हाय हाय हाय.
चांगलं म्हणजे खाऊ
मामाने झाडाचा शोध लावलेला आहे. आम्ही इतके दिवस म्हणत होती झाड कसले, मामाने सांगितले भोकराचं झाड आहे,
आणि लहानपणी
आणि ते आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक झाड आहे ना मामा?
आयुर्वेदिक आहे ते बघ तिथे.
आयुर्वेदिक
आयुर्वेदिक आहे ना हे?
शरीरासाठी चांगलं आहे.
लय आले,
त्याचं एकदम हे फळ एकदम चिकट असं याच्यासारखं,
लय चिकट.
हा.
कोणतं हे
म्हणजे नवीन माणूस खाणारच नाही ते.
हा,
पण आम्ही लहानपणी खाल्लेली आहेत ती.
हा हा
आयुर्वेदिक आहे का?
हा, आयुर्वेदिक आहे.
हा
आयुर्वेदिक आहे.
तुम्ही याच्यावर सर्च केला ना गुगलवर, भोकराचं झाड म्हणून,
हा हा हा.
हा,
हा.
हे गावठी नाव आहे.
भोकर
हा.
बोकर.
त्याचा उपयोग तुमच्या पुस्तकांसाठी पण आहे, गम म्हणून.
हा हा, गम.
गम म्हणून पण वापरतात ना.
हा हा, दुर्मिळ आहे.
आणि दुर्मिळ झाड आहे बरं का हे. आता असं हा शक्यतो
आता हे झाड
दरमळे झाडे.
दिसत नाही, बांधावरची झाड आहे ती.
दिसत नाही ना एवढं.
हा. ते गोलपंच तिथं असायचे बाई.
भोकरच भोकर हे नावच दुर्मिळ आहे तसं.
हा.
आताच्या लोकांना माहित पण नाही आता मुलांना.
ते 1.5 वर्षात एवढं झाले, मग बघा ना किती त्यांनी ग्रीप घेतली.
कलर हे होतो.
बाकीच्या झाडांपेक्षा पण बरंच उंच आणि मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 1 आणि मी आत्ताच घरी आलोय.
गुलाबी. नाही.
लवकरच हॉटेल वाढवलेलं, पण उद्या याज्ञिकचं लग्न आहे, त्याच्यामुळे सगळे मित्र आलेले आहेत. त्याच्यामुळे मग त्यांना घेऊन मामाच्या गावाला थोडा वेळ गप्पा मारत बसलो आणि आता ते पप्पांच्या साईटवर झोपतायत, तर मग त्यांना सगळी व्यवस्था करून मग आत्ता आलोय घरी. तर आजचा ब्लॉग आता आपण इथेच थांबूया. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.